कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.
शंकराच्या गळ्यामध्ये मुंडक्याच्या माळा का आहेत याचं उत्तर तुम्हाला सांगतोय मी, पण जरा लांबून न्यायला लागलो तुम्हाला, डायरेक्ट नेलं तर संपून जाईल लवकर. पार्वती माता नारदाला म्हणते, नारदजी आमच्या दोघांमध्ये बिलकुल पडदा नाही. माझ्या मनातल्या सगळ्या भावना मी माझ्या पतीच्या समोर शेअर करते आणि माझा पती भोला भोलेनाथ तोच सुद्धा माझ्या त्यांच्या मनातल्या सगळ्या भावना मला सांगतात. हे आमचं दोघा दोघांचं एकमेकावर असलेलं प्रेम आहे, दोघांचं प्रेम. पार्वती शं नारदाला सांगू लागली, नारदजी एकमेकावर आमचं दोघांचं बिलकुल एक एक रूप होऊन आम्ही प्रेम करतो, त्याच्यामध्ये अजिबात दुरावा नाही, आमच्या विचारामध्ये दुरावा नाही. सगळ्या गोष्टी भोलेनाथांनी आजपर्यंत माझ्या समोर शेअर केल्यात, मला सांगितल्यात आणि माझ्या मनातल्या सुद्धा सगळ्या गोष्टी मी माझ्या भोलेनाथाला सांगते. कोणतीच गोष्ट पतीने पत्नीपासून आणि पत्नीने पतीपासून लपून ठेवायची नाही. सुख असू द्या किंवा दुःख असू द्या, सगळ्यात पहिलं मन मोकळं करायचं असेल तर आपल्या पत्नीजवळ केलं पाहिजे आणि पत्नीने सुद्धा आपल्या मनातलं सुख आणि दुःख आपल्या नवऱ्याजवळ व्यक्त केलं पाहिजे. हा संवाद, ही संवादाची कनेक्टिंग फार महत्वाची आहे बा. नारदजी म्हणतात, माताजी तुम्ही म्हणताय शंकर भगवान तुमच्यावर प्रेम करतात आणि तुम्ही त्यांच्यावर प्रेम करतात, पण कधी कधी माताजी प्रेम एकतर्फा पण बनत असतं. प्रेम एकतर्फी नसावं, दुतर्फा असावं. आपणच फक्त दुसऱ्यावर प्रेम करायचं आणि त्याने फक्त देखावा करायचा हे नाही जमत. Heart to heart connection, that's called Prem, love. हृदयाचं हृदयाशी असलेलं कनेक्शन, त्याचं नाव प्रेम आहे. नारदजी म्हणतात, माताजी तुम्ही करत असाल भोलेनाथावर प्रेम, पण मला नाही वाटत भोलेनाथाचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून. पार्वती माता म्हणते, नारदजी शंकर माझे पती आहेत, माझ्या नवऱ्याला तुम्ही जास्त ओळखता का मी? न पा नारदजी माघार घेतली, म्हणले माताजी साहजिक आहे, तुम्ही पत्नी आहेत, तुम्ही अर्धांगिनी आहेत, तुम्हीच जास्त ओळखता. मग मी सांगते, आजपर्यंत माझ्या नवऱ्यानं माझ्या पतीने माझ्यापासून कोणतीच गोष्ट लपून ठेवली नाही. नारदजी म्हणतात, फार चांगली गोष्ट आहे, पण मला आणखी थोडा डाऊट वाटतो तुमच्या प्रेमामध्ये.
माताजी, सगळ्या गोष्टी शंकरानं तुम्हाला सांगितल्यात? म्हणे हो, सगळं ए टू झेड, काहीच शिल्लक ठेवलेलं नाही. सगळ्या गोष्टी शंकरानं मला सांगितल्या, आधीपासून अंतापर्यंत, अथपासून इतिपर्यंत. नारदानं हळूच विचारलं, माताजी एक गोष्ट शंकरानं तुम्हाला सांगितली का? म्हणे कोणती? शंकराने आपल्या गळ्यामध्ये मेलेल्या माणसाच्या मुंडक्याच्या माळा का घातल्या ते सांगितलं का? पार्वती म्हणले नाही. म्हणले मग प्रेम क्या खाक करते है? प्रेम नाही. मग पार्वतीच्या कधी डोक्यातच हा विषय आला नाही, तिला विचार बी केला नाही. तुम्ही तरी केला होता का सांगा? पार्वतीनं विचार केला, खरे हे सगळ्या गोष्टी मला शंकरानं सांगितल्यात. गंगा डोक्यावर का घेतली ते बी सांगितलं, चंद्र सूर्य डोक्यावर घेतलाय मस्तकावर ते का घेतलाय ते बी सांगितलं, अंगाला स्म विभूती लावली ती का लावली ते पण सांगितलं, पण गळ्यात मुंडक्याच्या माळा का घातल्यात हे का नसल सांगितलं. पार्वतीला जरा शंकराच्या शंकराशी थोडासा गुस्सा निर्माण झाला. नारद नारदाने बरोबर त्यांच्या नारदजी नारदाच्या प्लॅनिंगमध्ये पूर्णपणे सक्सेस झाले. कारण नारदच त्याला म्हणतात, शंभूजी थोडासा आवाज ढिल्ला करिये, नारद त्याला म्हणतात ज्याने आखलेली योजना कधीच नाही होत रद्द, त्याचं नाव नारद. सक्सेस केला प्लॅन. पार्वतीला शंकराविषयी गैरसमज निर्माण करून दिला आणि नारदजी घराच्या बाहेर पडले. शंकर भगवान वडाच्या झाडाखाली आसन लावून बसले होते. शंकरानं पाहिलं नारदजी आपल्या घरातून बाहेर पडलेत म्हणजे नक्की नारदानं रॉकेल टाकलंय आणि आता भडका थोड्याच वेळात होणार आहे. लक्षात आलं शंकराच्या. नारदजी थोडं अंतरावर जातात न जातात तर तेवढ्यात पार्वती माता लगेच शंकराकडे घरातून बाहेर निघली. गेली शंकराकडे, पण तिचा रूप, तिचा रुबाब जरा वेगळा होता. महिला मंडळीला भांडायचा जर मूड असला ना तर त्यांचा अवतार वेगळा होतो. डोक्यावरचा पदर खाली येतो. तो डोक्यावरचा पदर आहे ना, खांद्यावरचा, भांडायचा असलं ना महिला मंडळी असा पदर असा पाठी मागून घेतात, असा मागून घेतात आणि मग इथं असं कमरेला खोचतात इकडे, आणि मग म्हणतात ये आता दाखवते तुला. नारद पार्वती माता भांडणाच्या मूडमध्ये शंकराजवळ गेली. गेल्याबरोबर आदर नाही, वंदन नाही, प्रणाम नाही, नमस्कार नाही. गेल्याबरोबर सुरू केली फायरिंग. म्हणले प्रभू हे नाथ, खरं सांगा तुम्ही माझ्यावर प्रेम करता का? बोला, मनातून सांगा. शंकर भगवान भोळा सज्जन हो.
जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट नव्याण्णव नव्याण्णव टक्के शंकर भोळेच असतात बघा. शंकर भगवान म्हणतात, देवी खरंच प्रेम करतोय मी तुझ्यावर, तुझ्याशिवाय दुसरं कोणावरच प्रेम करत नाही. खोटं बोलता म्हणे नाथ, तुम्ही खोटं बोलताय. अरे नाही देवी, मी खरं प्रेम करतोय तुझ्यावरती. तुला सोडून जगात कोणत्याच स्त्रीवर माझं प्रेम नाही. एक निष्ठेचं प्रेम फक्त तुझ्यावर मी करतो. खोटं बोलता म्हणे नाथ तुम्ही. जर तुमचं माझ्यावर खरं प्रेम असतं तर तुम्ही माझ्यापासून काही गोष्टी का लपवल्या? अरे देवी, काहीच लपवलं नाही मी तुझ्यापासून. सांगा ना म्हणे नाथ, तुम्ही माझ्यापासून एक गोष्ट का लपवली? का नाही सांगितलं तुम्ही मला आजपर्यंत की तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये मेलेल्या माणसाच्या मुंडमाळा का घातल्या? का नाही सांगितलं? बोला ना नाथ. शंकर भगवान उत्तर देतात, हसले शंकर भगवान, देवी अगं देवी, तुझ्या मनातला संशय मी घालवतो, ऐक. अरे मी भोळा आहे, माझं नाव भोळा आहे, मी आजपर्यंत तुला नाही सांगितलं, मी भोळा स्वभावाचा आहे, राहून गेलो सांगायचं. पण खरं सांगू, या मेलेल्या माणसाच्या मुंडक्याच्या माळा मी का घातल्यात सांगू? देवी, या मुंडमाळा, या मुंडक्याच्या माळा दुसऱ्या कोणाच्या नाहीत. या सगळे हे मुंडके या मस्तकाच्या खोपड्यात ना, या सगळ्या तुझ्या आहेत. हे सगळं तुझ्या प्रेमाचं प्रतीक आहे देवी. मी तुझ्यावर प्रेम करतो ना, नितांत प्रेम करतो मी तुझ्यावर, जिवंत आहे तोपर्यंत आणि मेल्यानंतर सुद्धा. याला खरं प्रेम म्हणावं बरं काय. जिवंतपणे तर सगळेच करतात, चांगलं असल्यावर सगळेच करतात, पण मेल्यानंतर सुद्धा खऱ्या अर्थानं जगाचा निरोप घेऊन गेल्यावरही आपला प्रेमी व्यक्ती, खरं प्रेम त्याला म्हणावं. शंकर भगवान म्हणतात, देवी अरे प्रेम आपल्या पत्नीवर, आपल्या प्रिय व्यक्तीवर कसं करावं हे शंकराकडून शिकावं बघा. माझे भोले बाबा पार्वतीला म्हणतात, देवी कधी तू अंबिका, कधी चंडिका, कधी भवानी, कधी पार्वती, कधी सती, अनेक अवतार तुझे होतात आणि प्रत्येक अवतारामध्ये मी एवढं प्रेम करतो, एवढं प्रेम करतो, आणि तो अवतार पूर्ण झाला की त्या तुझ्या अवताराची आठवण म्हणून, तुझ्या त्या प्रेमाची आठवण म्हणून देवी तुझ्या त्या मस्तकाची खोपडी मी माझ्या गळ्यामध्ये तुझ्या प्रेमाचं प्रतीक म्हणून धारण करतो.
पार्वतीच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून शंकरानं आपल्या गळ्यामध्ये मुंडमाळा धारण केल्या सज्जन. गलमुंडमाल राजे शशी भाल में बिराजे, डमरू निनाद बाजे, कर में त्रिशूल धारा. हातामध्ये त्रिशूल.
कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.